आणि त्याचसोबत त्यांचे जे इतर सहकारी शिक्षक स्टाफ आहे, त्यांनी आम्हाला विनंती केली की सर, या लहान मुली आहेत, अल्पवयीन आहेत, करणार नाहीत. रिमांड होम म्हणून तुम्ही नाव ऐकलंय का? रिमांड होम. तुमच्या आईवडिलांना विचारा, बाल सुधारगृहामध्ये तुमची रवानगी केली जाईल आणि बाल सुधारगृहामध्ये तुम्हाला येरवडा, कडपा जेल नसतात, तिहार जेल.
स्वागतम स्वागतम स्वागतम. मन की बगियों से हमने है कलियां चुनी, श्रद्धा के फूल से हमने माला बुनी. मन की बगियों से हमने है कलियां चुनी, श्रद्धा के फूल से हमने माला बुनी. करते हैं तुमको अर्पित सुमन आज हम. स्वागतम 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 स्वागतम. करते हैं तुमको अर्पित सुमन आज हम. स्वागतम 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 स्वागतम. मन की वीणा से गूंजित ध्वनि मंगल. स्वागतम स्वागतम.
आज मी माझ्या शाळेची ठळक वैशिष्ट्ये आपणापुढे सादर करीत आहे. सुसज्ज वर्ग खोल्या, सुसज्ज संगणक लॅब, प्रशिक्षित संगणक शिक्षक व सुसज्ज ग्रंथालय. पाचवी ते आठवी सर्व शिक्षक अभियानामार्फत मोफत पुस्तके. सर्व वर्गात इंटरॅक्टिव्ह पॅनल, इंटरनेटच्या जास्तीत जास्त शिक्षणात वापर. नियमित AI, artificial intelligence तासिका, थेरी आणि प्रॅक्टिकल.
स्पर्धा परीक्षा पाचवी, सातवी, आठवी, स्कॉलरशिप नवोदय यामध्ये राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात निवड. कर्मवीर विद्या प्रबोधिनी पूर्ण संस्थेत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक. NMMS मध्ये 9 मुली शिष्यवृत्तीधारक. विविध शिष्यवृत्ती सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, गांधी विचार परीक्षा राष्ट्रभाषा प्रचार प्रसारासाठी जिल्ह्याचा प्रथम क्रमांक. सहशालेय उपक्रमाअंतर्गत रोज सकाळी 20 मिनिट स्पोकन इंग्लिश. निर्भया पथक अंतर्गत पोलीस दादा दीदी मार्गदर्शन, गर्ल्स गाईड स्वयंसेविका सहभाग, तक्रार निवारण पेटीचा वापर, विद्यालयातील मुलींना मोफत तास, नियमित आरोग्य तपासणी व गोळ्या वाटप, शिक्षकांची आरोग्य तपासणी, मुलींचा स्वादिष्ट पोषण आहार तसेच दर बुधवार किंवा गुरुवार पूरक आहार.
पाणी आहे त्यामुळे ते पाणी देणार नाही.